पहिला प्रश्न आहे की का तुम्ही राजकारणात आलात याबद्दल सांगा ना आम्हाला.
खरं पाहिलं तर माझा काही असा विचार नव्हता की मी राजकारणात यावं, पण आमचं आता हॉस्पिटल आहे, तुम्हाला माहीतच आहे, शाळा आहेत, त्याच्यात असलेले कर्मचारी असतात, ते सतत आपल्या संपर्कात असतात, त्या त्यांच्या समस्या सांगत असतात. आज पाणी नाही आलं, आज स्वच्छ नाही आलं, आज जारच आणायचा राहिला, अशा अनेक समस्या ते नेहमी आमच्याशी बोलत असतात. ह्याच्या दृष्टीने मला असा विचार आला की हा का बरं म्हणजे सुटत का नाही ह्यांचा प्रश्न. आता जसं माझं लग्न झालंय तसं दहा पंधरा वर्षापासून त्याच समस्या मी परत परत ऐकत असते. माझं सरांशी म्हणजे डॉक्टर राजीव डोंगरेंशी नेहमी घरी बोलणं होत असतं की हे म्हणे जर हे बदलायचं असेल तर तुम्हाला पुढे यावं लागेल, पुढे आल्याशिवाय नुसतं घरी बोलून आणि त्याचा वैताग व्यक्त करून काही होणार नाहीये. जर आपल्याला हे बदल बदल करायचा असेल, या लोकांचे खरेच प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला पुढे येऊन या सत्तेत कुठेतरी सहभागी व्हावं लागेल, तरच हे प्रश्न सुटतील. या सामान्य लोकांचे आम्हाला प्रश्न मांडावे लागतील कुठेतरी, तरच कोणीतरी लक्ष देईल त्यांच्याकडे, कारण त्यांना काही चॅनल नसतं त्या लोकांना कुठेतरी व्यक्त करण्यासाठी. त्याच्यासाठी मी पुढाकार घेऊन यावेळेस पुढे होऊन म्हणजे निर्णय घेतला की मी आता काही ना काही सेवा किंवा त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.